आदिवासी विकास मंडळाचा पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदान शांततेत. आमदार चंद्रकांत रघुवंशी, शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी व माजी नगराध्यक्ष भरत माळी यांनी बजावला मतदानाचा हक्क. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास मंडळ संचालक मंडळाचा पंचवार्षिक निवडणुकीसाठी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा उपनिबंधक कार्यालयात मतदान घेण्यात आले. दुपारी शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नगराध्यक्ष भरत माळी, शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी मतदानाचा हक्क बजावला. आदिवासी विकास महामंडळाच्या सतरा जागांसाठी तब्बल पंधरा वर्षांनी निवडणूक होत असल्याने चुरस निर्माण झाली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा उपनिबंधक कार्यालयात मतदान केंद्रावर सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम समिती सभापती विक्रमसिंग वळवी, जीप माजी सदस्य देवमन पवार यांच्यासह त्रेचाळीस जण उमेदवारी करत आहेत. रविवारी दिनांक सोळा सकाळी नऊ पासून नाशिकच्या सी बी एस येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात मतमोजणी होणार आहे. आदिवासी विकास महामंडळाच्या सतरा जागांसाठी दोन हजार दहापर्यंत व त्यानंतर निवडणूक होत असल्याने निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे.